एवढा खळप आहे तो बघ.
जवळून दिसेल का तो?
हा
तर बघतो. सो आता प्रॅक्टिकल बघा. हे इथून आलं, हे इथून आलं. हा स्थिर उभं आहे.
तर वेगळं पाणी लागतं.
हा
तुम्ही म्हणा आता ते पाणी तर खारच असतं, आणखी कसं असतं?
<laughs>
पण तसं नसतं. त्याची फरशी आणि बोटीची जी लेवल आहे ना, तवे घासण्यासाठी वापरतात ते दगड.
हा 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 ओके. हा थोडं थोडं ना धुसरपणा आहे, ते तुषार उडतात ना त्याचाच आहे मला वाटतं.
ते आपल्याकडे बघ असे लागले
आता हेच करायचंय काय? ह्या बाजूला कमी वाटतंय थोडस, विजिबिलिटी चांगली आहे या बाजूची, दिसतंय चांगलं. आणि त्या बाजूला बघ ना जरा धुरकट आहे पूर्ण. हा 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 धुक्यासारखं दिसतंय.
ही बाजू आहे.
हा दिसतंय दिसतंय थोडे थोडे.
तर ती जेव्हा लांब जाशील तेव्हा त्याच्यात आणखी ह्या डिस्टन्सची वाफ ऍड होणार.
हा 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 ओके ओके.
आता सध्या ती ऍड नाही.
म्हणजे एक तुषार आहेत ना ते.
हा वाफ वाफ आहे ती.
ओके, वाफ आहे म्हणजे पाण्याचे जे प्रेशरने आपण स्प्रे करताना उडतात तसंच ना.
हा तसं उडतं.
Okay right.
हे घे.
चला रॉड घेऊया आणि आपल्या बाईकवर. आज लोकेशन बदललास म्हणे.
आज लोकेशन बदल.
ओके. हरिओम भाऊ, हरिओम. <laughs> कुठे निघालात कुठे?
हा, इकडे नारिंग.
नारिंग. ओके.
ते बिया, काजूच्या बिया जरा खायला पाहिजे ना.
हो आहेत अजून काजूच्या बिया. वा वा.
अरे वा.
आणि आता एंट्री केली ती दक्षिणवाडीमध्ये. आणि आता जायचं ते सुरूच्या वनातून. हे बघाय <laughs> होल झालाय, रस्त्याला पडला होल.
मधीच होल आहे. पण गाडी
हा रस्ता बंद आहे, झाड पडलाय.
झाडं कोसळली, झाडं पडली.
सागर कसला सडा पडला? कसला सडा आहे?
कचरा आहे सगळा.
कचरा कचरा. मॉल आहे मॉल, चप्पल आहे, सगळं आहे, सगळं टोटली सगळं मिळणार.
फक्त वेगवेगळ्या नंबरची चपला घालून फिरायची.
<laughs> एकच ब्रँड मिळणार नाही. काय सागर शेठ?
अरे मुंबईला जे दगड विकतात ना, मी जोगेश्वरीला राहिला होतो ना, त्या जोगेश्वरीच्या त्या मार्केटला स्टेशनच्या बाजूला विकायची बघ अशी तवे घासण्यासाठी वापरतात ते दगड.
हा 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 ओके. हा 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 ओके. हा
ते आपल्याकडे बघ असे लागले, हा एक तो एक तो बघ तिकडे काय हे असे तिकडे विकत मिळतात.
तिकडे काय तिकडे काय. हलकं वजन आहे तर खूप कमी असतं, एकदम हलके असतात, त्याला वजन नसतं तेवढंसं. हा आहे आमच्या गावातला सुंदर असा संगम पॉइंट. हा बा, या बाजूला समुद्र, इकडे खाडी आणि समोर आहे ते मोरवे, मोरवेवाडी, हिंदळे गावाची एक वाडी आहे. हा हा मासा लावलाय, ऑरेंज कलरचा आहे, शेंदुरी कलर, शेंदुरी.
वरती गोल्डन आणि खाली ऑरेंज.
हा हा शेंदुरी रंग आहे.
त्याला तांबोशी लगेच अट्रॅक्ट होते.
ओके, एक्झॅक्ट खाडीमध्ये गरवणार काय तिकडे समुद्रात?
पाणीमध्ये
हा हा
हा पाणी पुष्कळ आहे समजलं, त्याच्यामुळे आपल्या इकडे आता भीती नाही.
हा हा ओके.
समजलं का? तिकडून मागून पाणी येतं, पाठी लक्ष ठेवावं लागतं.
हा, या साईडने येतं, इथून कधी कधी येतं पाणी या साईडने, त्यामुळे येताना सेफ मध्ये येतं. पण आत्ता काय सध्या धोका नाही आहे. हे आलं पाणी आणि थोडं थोडं ना धुसरपणा आहे, ते तुषार उडतात ना त्याचाच आहे मला वाटतं. सावध राहायला लागतं, उलट सुलट कसंही पाणी येतं. हे इथून आलं, हे इथून आलं. हा, स्थिर उभं राहायचं. पायाखालची वाळू पूर्ण खाली जाते. हा बघा, अनबॅलन्स व्हायचं नाही, पूर्ण खड्डा तयार होतोय. हा हे बघा, उभं राहणार ना ते पूर्ण पाय खाली खाली रुजत जातात. हा, छोटे मासे.
मारतायत ना हे छोटे मासे आहेत समजलं?
ओके, खांडाव आहे ना तिकडे पूर्ण.
हा ते क्लब कळपानी आहे, एवढे एवढे कळप आहे तो, एवढा कळप आहे तो तो हा सांग, सावकाश जा.
हा हा, कळप आहे, कळ. अरे सब किनाऱ्याला येतोय पुरा. जवळून दिसेल का तो? जर बघतो. हा, हळूहळू जायला पाहिजे.
आधी मी त्याच्यात एक मारून बघतो हे मिळतं काय काय.
हा हा, पूर्ण कळप आलाय, कळप. आणि समजतो तो. पहिलं मला समजायचं नाही, परफेक्ट मारला त्याच्यातच. आता ते त्याला खायला जाणार. किती आहे तो सागर, तू बघ, पूर्ण खांडावच्या खांडाव आहेत, बुडबुड येतात बघा समोर. हा, छोटे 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 मासे, जवळ आलेला, पूर्ण जवळ आलेला.
अरे रे, कॅमेरा ऑन पाहिजे होता,
हा, अशा बऱ्याच गोष्टी मिस होतात.
रेडी पाहिजे.
कारण व्हिडिओ बनवतो जेव्हा ना, त्या क्षेत्राचं स्वतःलाही नॉलेज पाहिजे, बरोबर ना सागर?
एक डोक्याला लावायचा कॅमेरा घे आता आणि तो कायमस्वरूपी डोक्याला लावून ठेव, म्हणजे जेव्हा आपण बाहेर पडू त्यावेळी कसं असतं.
हा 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 हा, ओके ओके. हा, आता ऑलरेडी जो हातात कॅमेरा आहे ना माझ्या, तो सेकंडरी कॅमेरा आहे, मला घ्यायचा आहे पुढे दुसरा.
हा हा कसं काय माहिती आहे,
ओके, मग हा हा लावता येतो डोक्याला.
कसं असतं की कुठला क्षण कधी येईल हे सांगता येत नाही, समजलं?
हा हा हा, ओके.
त्याच्यामुळे आपण रेडी होत पाहिजे नेहमी.
आणि हे बघ, सागरला दाखवूया, तुम्हाला पण दाखवतो. आता प्रॅक्टिकल बघा. सागर शेट आता ते गळ्यामध्ये घालणार.
मोठा गेला थोडा. हा, आता आतमध्ये घालते ते, डायरेक्ट आतमध्ये जाऊ दे, जर्सीच्या आतमध्ये जाणार. हा, आणि आता जो कॅमेरा आहे ना, स्टिक कर त्याच्या लेवलला जाऊन स्टिक कर. हा, ओके. हा बघा, असं डायरेक्टली चिकटतो.
डोक्याचा असला ना तर तू बाईक वरती माझ्या पाठीमागे बसतो ना, तुला ते क्षण मिस होणार नाही.
हा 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 गळ्यातल्याने मिस होऊ शकत.
हा, त्याच्यामुळे पुढचं तुला काय दिसणार नाही.
मी स्वतः ड्रायव्हिंग करत असेल तर ठीक आहे.
हा
हा, ओके, ठीक आहे, लवकरच घेऊ आपण. चांगली गोष्ट आहे, सजेशन चांगलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे सांगा जरा कमेंट करून. हम्म सागर बरोबर बोललास. आता दूरवर आलो ना, ते बघ कसबादेवी मंदिर आता दिसत नाही आहे,
हा
पूर्ण धुका धुका आहे. सागर काय झालं आता, प्रॉब्लेम काय झाला एक्झॅक्टली?
हा
लोकेशन चेंज करतोय ते.
इकडे मासे नाही, पलीकडे जायला पाहिजे होतं, पण आता कसं टायमिंग निघून गेलाय पलीकडे जाण्याचा.
हा, म्हणजे पलीकडे जायचं तुझं म्हणणं. ओके. हा हा हा
मग आता आपण काय करूया, डायरेक्ट कोळात जाऊया गणपती. मासे मिळण्यासाठी ना एक एक प्रकारचं वेगळं पाणी लागतं.
हा हा हा
मग तुम्ही म्हणाल आता ते पाणी तर खारच असतं, आणखी कसं असतं, पण तसं नसतं.
<laughs>
त्याची फरशी आणि बोटीची जी लेवल आहे ना, ती लेवल एक विशिष्ट प्रकारची लागते.
हा, ओके. हा हा
तर त्याच प्रकारची, म्हणजे ज्या प्रकारचे ते मासे थांबतील, त्यांना जास्त त्रास होणार नाही, अशा प्रकारची ती लेवल पाहिजे पाण्याची.
हा, थांबले पाहिजे. ओके.
आणि तशी लेवल जर असली तरच मासे मिळणार.
हा हा हा, नाहीतर मग उगाच आपलं,
त्याच्यापेक्षा कमी असली तरी मिळणार ना, जास्त असली तरी मिळणार.
हा, नाहीतर उगाच आपलं घरी टाकत राहायची. काय म्हणतात त्याला, हो, fishing rod.
Fishing rod
हा, सूर्य झाला छोटा. सागर, सूर्य छोटा झाला. <laughs> परफेक्ट सर्कल होता, छोटासा सूर्य दिसला तिथून. चला, एस टी आली, साईड देऊया. अरुंद रस्ते, हा प्रॉब्लेम होतो ना. <laughs> चला, पाणी बघ किती भरलंय.
वरतून आलं ते पाणी.
हा हा, डोंगरावरचं पाणी.
दोन चार दोन अडीच दिवस कंटिन्यू पाऊस चालतोच आहे.
हा, आत्ता कुठे विश्रांती दिली आहे थोडी दुपारनंतर. सागर, यांचं काय आहे, इथेच काय असतात ते?
हा स्पॉट आहे त्यांचा.
<laughs> त्यांचा स्पॉट आहे, रोज असतात. मला वाटतं घर बनवलंय त्यांनी तिकडे.
होय होय, जागा घेतली विकत, खरेदी केली त्यांनी.
<laughs> जागा विकत घेतली, <laughs> वानरांनी घेतली जागा विकत. या, आता आलोय ते कसबा देवीकडे, आपल्या नेहमीच्या स्पॉटवर. तिकडे जायला मिळेल मुश्किल वाटतंय.
सागर, आता हेच करायचंय काय?
प्लास्टिक मासा.
प्लास्टिक मासा.